नाशिकच्या पंचवटीत शिवजयंती पूर्व संध्येला छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला नाशिकच्या पंचवटीतील शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण मोठ्या उत्साहात होणार आहे. या अनावरण सोहळ्याचं उद्घाटन जलसंपदा तथा कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती नाशिक पूर्व मतदारसंघाचे आमदार राहुल डिकले यांनी दिली आहे. गेल्या वर्षभरापासून या पुतळ्याच्या उभारणीचं काम सुरू होतं. अखेर शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला हा ऐतिहासिक सोहळा संपन्न होणार असल्यानं पंचवटीकरांमध्ये मोठ्या आनंदाचं वातावरण आहे. पुतळ्याच्या चबुतऱ्याची उंची 22 फूट तर पुतळ्याची उंची 14 फूट असून एकूण 36 फूट उंचीचा हा भव्य अश्वारूढ पुतळा प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांनी साकारलाय, अशी माहिती माजी नगरसेवक गुरमीत बग्गा, कमलेश पाटील यांनी दिली आहे. या अनावरण सोहळ्याला विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या ऐतिहासिक क्षणाला शिवप्रेमींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन पंचवटी शिवजयंती उत्सव समिती 2025च्या पदाधिकाऱ्यांनी केलंय. शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा पंचवटीत उभारला जाणं ही नाशिककरांसाठी अभिमानाची बाब आहे. हा सोहळा भव्यदिव्य करण्यासाठी पंचवटी शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष तुषार नाटकर, कार्याध्यक्ष हर्षल पवार, उपाध्यक्ष संदीप पाटील, विजय धनवटे तसेच प्रमोद पालवे, गणेश शेलार, श्रीपद सूर्यवंशी, शिवा हडांगे, निखिल गायकवाड, सचिन अवितार, सानप, प्रदीप जाधव, अमोल नेरकर, शाहू पवार, योगेश बोडके, मंगेश धनवटे आदी कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. शिवप्रेमींसाठी ऐतिहासिक क्षण. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला होणारं हे अनावरण नाशिककरांसाठी अभिमानास्पद आणि ऐतिहासिक क्षण ठरणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महान कार्याचा गौरव करण्यासाठी आणि त्यांच्या विचारांचा जागर करण्यासाठी हा सोहळा शिवप्रेमींनी मोठ्या संख्येनं अनुभवावा असं आवाहन संयोजकांनी केलंय.
भाऊ, पंचवटी शिवजन्मोत्सव समितीतर्फे विविध कार्यक्रम राबवले जात आहे. 2 दिवस कसे कार्यक्रम असणार आहे?
आज माननीय गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते भव्य असा अनावरण सोहळा अश्वारूढ छत्रपती शिवरायांच्या नवीन पुतळ्याचा होत आहे आणि हा अनावरण सोहळा शिवजन्मोत्सवाच्या मुहूर्तावर होतोय, पूर्वसंध्येला होतोय, त्यामुळे नाशिककरांमध्ये खूप मोठा उत्साह आहे. मी संपूर्ण नाशिककरांना आणि पंचवटीकरांना आवाहन करतो की आज संध्याकाळी 6 वाजता छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळ्याचा अनावरण सोहळा हा सुवर्ण सोहळा आहे. या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी नाशिककरांनी उपस्थित राहावे असे मी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आवाहन करतो.
नेमके उद्या काय काय कार्यक्रम असणार?
उद्या आज अनावरण सोहळा झाल्यानंतर आज रात्री 12 वाजता पाळण्याचा कार्यक्रम होईल. उद्या सकाळी 10 वाजता जिजाऊ वंदना होईल. त्याच्यानंतर 10:30 ते 11च्या दरम्यान छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेवर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी होईल. त्याच्यानंतर संध्याकाळी गोदा आरतीच्या धर्तीवर छत्रपती शिवरायांची महाआरती आपण आयोजित केलेली आहे. भव्य लाईट शो आहे. पुन्हा एकदा रात्री 12 वाजता फायर शो आहे. असे विविध कार्यक्रम. त्यानंतर उद्या परवा 20 तारखेला शिवजन्मोत्सव समितीतर्फे महानाटकाचे 70 कलाकारांच्या टीमचे महानाटक आहे. रक्तदान शिबिर आहे उद्या, आरोग्य तपासणी शिबिर आहे. असे अनेक सामाजिक कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवलेले आहे.
बापूजी, आपल्या पंचवटीकरांची जी मागणी होती, अश्वारूढ शिवरायांचा पुतळा, ही मागणी आज पूर्ण होत आहे. संध्याकाळी उद्घाटन होत आहे, काय सांगाल?
पंचवटी हा हिंदूंचा धार्मिक एक खूप मोठं ठिकाण आहे. इथं राम मंदिर आहे, काळाराम मंदिर आहे, गंगेवर गोदावरीचं दर्शन घ्यायला अनेक लोक येतात. देशभरातनं येणारे ही लोक आणि गुजरातचं प्रवेशद्वार आहे. इथं येत असताना त्यांना हिंदवी स्वराज्याचे जे संस्थापक आहेत त्या राजा शिवछत्रपतीचं दर्शन व्हावं आणि इथं आधी पुतळा होता, पण तो अधिक अश्वारूढ चांगल्या पद्धतीने झाला तर त्या लोकांना दर्शन नीट घेता येईल, म्हणून हा पुतळा महापालिकेच्या माध्यमातून 1 कोटी 35 लाख रुपयाचा आपण घेतला. प्रसिद्ध मूर्तिकार जे आपल्या धुळ्याचे आणि सध्या दिल्लीत आहे, त्यांचे जगभर पुतळे अशा राम सुतारांच्या हातून हा पुतळा तयार झालेला आहे आणि एक उत्साहपूर्ण वातावरणात पंचवटीकर आज स्वागताला तयार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.